राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या Baramati इथल्या कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केलाय. रोहित दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे Baramati चे प्रतिनिधी सूरज देवकाते यांनी. पाहूयात.
सत्ताधारी पक्षाला भीती वाटत असल्यामुळं त्यांनी दादांना ईडीची चौकशी लावली. एकदा ईडीची चौकशी झाल्यानंतर पुन्हा आज त्यांना ईडी कार्यालयात आज बोलवलंय, त्यांच्या आता पुन्हा चौकशी आहेत. परंतु दादा कुठल्याही ह्याला सामोरे जायला तयार आहेत आणि केवळ पवार साहेबांचा नातू आणि पवार साहेब हे इंडिया आघाडीचे प्रमुख आहेत. इथं सुप्रियाताई इथं चांगलं काम आहे म्हणून ह्यांना त्रास देण्यासाठी जाणून बुजून द्वेषाच्या पोटी त्यांना ईडीची चौकशी लावून.
Baramati तहसील कार्यालयामध्ये रोहित दादा यांना ईडीची एन्क्वायरीसाठी बोलवून वारंवार त्रास देत आहेत. त्या त्रास देण्याबद्दल आम्ही त्याचा त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी येथे सर्वजण जमले.
आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या विरुद्ध जे षडयंत्र रचले गेलेले या भाजप सरकारने, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज Baramati प्रशासकीय भवन येथे आमच्या Baramati शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस व Baramati शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच Baramati तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध घंटानाद निषेध करण्यासाठी इथं उपस्थित राहिलो. आणि आज आम्ही आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्यावर जी कारवाई चाललेली, जी बिनबुडाची कारवाई आहे, त्याचं आम्ही सर्वजण मिळून निषेध करतो. आणि रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.